विकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, आपली निशाणी
मशाल शिट्टी, मशाल शिट्टी.
आपली निशाणी
मशाल शिट्टी, मशाल शिट्टी.
येऊन येऊन येणार कोण?
महाविकास आघाडीशिवाय आहे कोण?
येऊन येऊन येणार कोण?
महाविकास आघाडीशिवाय आहे कोण?
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, आपली निशाणी
विजय असो. विजय असो. मशाल शिट्टी, मशाल शिट्टी.
नमस्कार, मी नंदू कचुरवार उगसे, प्रभाग क्रमांक 6मधून ब या प्रभागातून निवडणूक लढवत आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मशाल या चिन्हावरती निवडणूक लढवत आहे. तरी आपल्या ह्या प्रभागामध्ये घरकुल या ठिकाणी अनेक समस्या आहे. पहिलं म्हणजे आपण बघतोय रस्ता, पाणी, इथं पोल्युशन आणि मालमत्ता कर यावरती बराच म्हणजे लोकांचे प्रश्न उपस्थित केले. तर यावरती आम्ही सर्व कटिबद्ध राहून आम्ही लोकांचे प्रश्न जाणून घेऊन हे पुरेपूर सोडवण्याचा प्रयत्न करू, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी ॲडव्होकेट बालेश भोजने आणि मी स्वतः गेलो 12 वर्षापासून सामाजिक सेवेत आहे. आम्ही माननीय बाळाराम पाटील साहेब, माननीय सौ लीना गरड मॅडम यांच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवलेले आहेत. माझं घरकुलवासियांना एवढीच विनंती आहे की जर मुंबईमध्ये 500 स्क्वेअर फूट घराला जर टॅक्स माफी होऊ शकते तर पनवेलमध्ये का नाही होत? कारण या ठिकाणी सुद्धा 500 स्क्वेअर फूट मध्ये राहणारी अनेक लोकं आहेत, त्यांनासुद्धा टॅक्स माफी झाली पाहिजे अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. या ठिकाणी तुम्ही बघत असाल की पाण्याची समस्या खूप मोठी आहे. गेल्या 5 वर्षामध्ये ज्यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं की आम्ही मुबलक आणि स्वच्छ पाणी पुरवठा करू, त्यांना ह्या गोष्टीचा आता विसर पडलेला आहे. पुन्हा ते मतदानासाठी या ठिकाणी येतील, लोकांनी त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे. लोकांच्या अनेक समस्या आहेत, जसा प्रॉपर्टी टॅक्सचा विषय खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे, तो सुद्धा सुटला पाहिजे. आम्ही आत्ता नुकताच सेक्टर 12मध्ये लोकांना 60 ते 70% टॅक्स माफी दिलेली आहे. ती टॅक्स माफी आम्ही घरकुलवासियांना सुद्धा देणार आहे. त्याची गॅरंटी कार्डसुद्धा आम्ही पुढच्या 1 ते 2 दिवसामध्ये घरकुलवासियांना देणार आहोत. आणि घरकुलवासियांना माझं आव्हान आहे की जी लोकं आपल्यासाठी काम करतात त्यांना आपण निवडून द्यावं, ही सगळ्यांना मी विनंती करतो आणि मी थांबतो.
नमस्कार, माझं नाव कोमल मधुकर देहाडे. मी प्रभाग क्रमांक 6ची उमेदवार आहे. इथे आम्ही आत्ता प्रचार करताना आणि मी इथली एक सर्वसाधारण महिला आहे. मी इथे गेले 25 वर्षापासून राहते, त्यामुळे इथले प्रॉब्लेम्स मलासुद्धा माहिती आहे. जसा की सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे पाण्याचा. पाणी सकाळी गेलं की संध्याकाळी आलं तर येतं किंवा येतही नाही. तसंच रस्त्यांचेच खूप प्रॉब्लेम आहेत, खड्डे जागोजागी खड्डे आहेत. त्यानंतर मालमत्ता कर हा इतका वाढून आला आहे की तो सामान्य नागरिकांना भरणं शक्य होत नाही आहे. तर आम्ही लीना गरड मॅडम यांच्या माध्यमातून तो 65% कमी करून देणार ह्याची आम्ही लोकांना गॅरंटीसुद्धा देत आहे. त्याशिवाय आसपास इथे जवळ असे हॉस्पिटल्स नाही आहे जे आपल्या सर्वसामान्य लोकांना परवडेल. जिल्हा परिषदच्या शाळासुद्धा नाही आहे, इथे असल्या पाहिजे ताकी सगळ्यांना शिक्षण भेटेल इथे. त्याशिवाय आमच्या पॅनलमध्ये आम्ही चौघेजण आहेत. माझी निशाणी आहे मशाल. त्यानंतर माझ्या पॅनलमध्ये आहे नंदू वारुंगसे, त्यांची निशाणीसुद्धा आहे मशाल. त्यानंतर आहे मंजुळा तांबोळीताई, त्यांचं निशाणी आहे शिट्टी. आणि बालेश भोजने, त्यांची निशाणी आहे मशाल. तर मी सगळ्या नागरिकांना एवढंच आवाहन करेल की यावेळेस आमच्या निशाणीवर शिक्का मारून आम्हाला संधी द्या, आम्ही नक्कीच बदल घडवू. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ मंजुला संतोष तांबोरे, प्रभाग क्रमांक 6 क मधून उमेदवारीसाठी उभी आहे. 2009ला ही कामं चालू केलेली आहेत, तीच कामं अजूनपर्यंत आहेत. इथे काहीही बदल झालेला नाही. इथे सर्व पाण्याचा प्रॉब्लेम आहे, गटारांचा प्रॉब्लेम आहे. इथे अजून काही कोणी बघायलाही येत नाही. 9 वर्षापूर्वी केलेली कामं त्यानंतर आत्तापर्यंत कोणीही कामं केलेली नाही. आज मी पाहिले, मी आल्यानंतर लोकांच्या चेहऱ्यावर मना पाहून आनंद झाला, ते मी पाहिले. मी लोकांना आश्वासन देईन की महाविकास आघाडीला निवडून दिल्यानंतर आमची कामं खात्रीने आम्ही करणार अशी ग्वाही देते. माझी निशाणी शिट्टी, शिट्टी पुढे बटन दाबून मनाभरघोस मताने विजय करा.